तुझ्याच साठी जीव हा तळमळे, तुझ्याच साठी कोठे मला भेटशी, कोठे मला भेटशी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, हो कोठे मला भेटशी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटशी. सुस्वागतम, धन्यवाद. रंगदेवता आणि स्थान देवतेच्या चरणी प्रथमतः विनम्र अभिवादन करून साऊंड जरा लो करा, त्यांना त्रास होता. आज भजनाची पंढरी असलेली आज सागवे चांदवनवाडी आणि या सागवे चांदवनवाडी सन्माननीय आजोबा शिवाजी तांबे बरोबर ना यांच्या निवासस्थानी गणेश उत्सवानिमित्त आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी मी स्वतः बुवा सूरज खांडेकर, मुक्काम पोंभुर्ले, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि मला पकवाज साथ करतायत सुप्रसिद्ध पकवाजवादक आमचे प्रथमेची धुरी आणि तबला साथ करतायत माझेच बंधुराज शुभमजी खांडेकर आणि माझं भजन मंडळ. आणि आजच्या रात्रीपुरते सलग मला वाटतं 2 वर्ष या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम केला आणि अजून बरेच कार्यक्रम त्यांचे या गावामध्ये आहेत, असे आमचे जीवाभावाचे आमच्या देवगडची शान सुशांत जोईल बुवा आणि त्यांना पकवाज साथ करतायत सुप्रसिद्ध पकवाजवादक युट्यूबर आपले तुषारजी शिंदे आणि तबला साथ करतायत सन्माननीय सुप्रसिद्ध तबलावादक ओमकारजी लब्दे आणि त्यांचं भजन मंडळ. तर आम्हा दोन्ही बुवांना इथून भजन करण्याची सुवर्ण संधी या तांबे घराण्याने दिली, त्याबद्दल माझ्या श्री आई जांभई प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मी त्यांचे लाख लाख आभार मानतो. या ठिकाणी आम्हाला जी सुंदर साऊंड सर्व्हिस लाभले ते म्हणजे सन्माननीय मळगवे बंधू यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. या ठिकाणी या बारीसाठी ज्यांनी आम्हाला संपर्क केला ते म्हणजे सन्माननीय विलासजी तांबे यांचे सुद्धा, तसेच संजयजी तांबे यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. या ठिकाणी इथे जमलेल्या माझ्या माया बाप रक्षित प्रेक्षकांच्या चरणी नतमस्तक होऊन, आई कात्रा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, आई पावणा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, आई जांभई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, हैसरल्या जागेवाल्याच्या चरणी नतमस्तक होऊन सरस्वती मातेला वंदन करत 450 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका रणरागिणीचा जन्म झाला, जिने जंगलातल्या अकराळ विक्राळ सिंहाच्या पायात रुतलेला काटा काढण्याचे धाडस केले आणि तीच रणरागिणी भोसले घराण्याची कुलवधू झाली. छत्रपती शहाजी महाराजांची सौभाग्यवती झाली, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न जन्माला आलं, बाळ शिवबाने जन्म घेतला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी कुमाराही स्तब्ध झाला, दगडालाही पाजरे फुटले आणि शिवनेरीवर एका तेजस्वी तपस्वी बाळाचा जन्म झाला. अशा बहुजन प्रतिपालक हिंदवी प्रतिपाद्य शहा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून मी आमने सामने रंगीत संगीत 2020 doublebari भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. Hello hello hello.
रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता, दुःख तिमिर दाटून येता, तूच किरण आशा, दुःख तिमिर दाटून येता, तूच किरण आशा, तूच ज्योत मांगल्याची, तूच ज्योत मांगल्याची, जपावी उरी, सगुण रूपधारी देवा एकदा तरी. चिदरत्नांची खान रे एकाएकी जाण रे, चिदरत्नांची खान रे एकाएकी जाण रे, प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, स्वामी तुझी आन रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे. आ आ ओम नमो जियाद्य. ओम नमो जियाद्य. वेद प्रतिपाद्य. पोरं सावधान. वेद प्रतिपाद्य. जय जय स्वसौ वेद्य.
जय जय स्वसौ वेद्या.
आत्मरूपा आत्मरूपा देवा तूची गणेश.
देवा तूची गणेश.
कोरस द्या ना. देवा तूची गणेश.
देवा तूची गणेश.
सकलार्थमती प्रकाश.
सकलार्थमती प्रकाश.
म्हणे निवृत्तीदासु.
म्हणे निवृत्तीदास.
अवधारी जोजी.
अवधारी जोजी, अवधारी जोजी, अवधारी जोजी.
पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन आई जांभई देवी कात्रा देवी पावनाई देवी श्रीदेव थानेश्वर.
छत्रपती शिवाजी, जय जय रघुवीर समर्थ. हरी हर हरी हर हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य संदीप पुजारे, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य विजय पुजारे. हॅलो, बघा चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. या ठिकाणी तांबे परिवाराचा हा मला वाटतं 14 वर्ष सलग 21 दिवसाचा मानकरी आपला गणराय, बरोबर की नाही? त्या गणरायाला विनंती करतोय की जशी ह्या वाडीची एकी आज आम्ही बघितली बुवा, म्हणजे तुम्ही 2 वर्ष बघताच मग मी आज यंदा येईल, बघूया बारी चांगली झाली तर ते परत बोलू म्हणून सांगितलं नाही.
नक्की बोलू, नक्की नक्की.
<laughs> First impression is last impression. पुढे आता माका काय करूकच नको वाटतं, बरोबर ना? जोईल बुवा आमचे भारी आहेत, म्हणजे बरेच कार्यक्रम बुवांबरोबर होतात, अटातटीचे घासाघाशीचे सगळ्या प्रकारचे होतात. आज बघूया कसं होता. पण आज बुवा आज ह्या घर नाही, आज ह्या मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आपला गणराय बसलाय, बरोबर की नाही? त्यामुळं आज हे कार्यक्रम कसो करूचो हा आपल्या दोघांवर. मगाशी ते आपलो फोटो काढला नाही हा आठवण म्हणून झक मारलो आणि फोटो काढलो असा वाटोक नको त्यांका. का नाही शिकू, माका शिकूची अशी गरज नाही. 2 वर्ष त्याका बोलवतास म्हणजे तो चांगलोच होय ना? काय पेटूया. तांब्यांच्या राजाकडून पहिल्या बारीसाठी सुरुवात म्हणून आशीर्वाद रूपी 101 रुपयांचा पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने. म्हणजे सन्माननीय पिंकूजी तांबे यांच्याकडून आशीर्वाद रूपी 101 रुपयांचं पारितोषिक आलं होतं, त्यांच्यासुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मी लाख लाख आभार मानतो. या ठिकाणी हां काय होते मी, होय होय घेऊया घेऊया. तर माका वाटतं 2 वर्ष तुम्ही ह्यो गणपती आणतास, म्हणजे असं म्हणू नको यांचं 14 वर्ष चालू आहे, 21 वर्ष 21 दिवस गणपती सेवा करतो, तशी तुझी उद्या 21 दिवस करणार, बसवणार ना. ओके, आमचे बुवा भारी आहेत, आमचे म्हणजे खूप प्रेमाचे संबंध आहेत आमच्या दोघांचे, म्हणजे बरेच कार्यक्रम बुवांबरोबर केलं आहे, त्यामुळे बरेच अनुभव बुवांचे माका इलेले आहेत, माझे बुवांका इलेले आहेत, बरोबर ना. बाकी गुलाम हसता बघा सुद्धा किती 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 वा. तर मगाशी त्या ठिकाणी आमचा सत्कार केलो गेलो, पण माका एक जरा वाईट वाटलं की म्हणजे तुमचा काय चुकला नाही हो, चुकला आमच्या जोईल बुवांचा. 2 वर्ष तुमका कार्यक्रम देतात आहे, तुमचा सत्कार केला नाही आणि ती शाल तुम्ही तिकडे पिशवेत ठेवला, हे चुकीचं आहे की नाही? म्हणजे 2 वर्ष एका बोलून काय ह्याचा उपयोग नाही. होय असो, असं काय नाही आहे, बुवा माझ्यापेक्षाही डेंजर आहेत. आता बघा तुम्ही, म्हणजे 2 वर्ष तुम्ही बघता असते यांका कसं असायचं वातावरण 2 दिवसात, हे 2 वर्ष गेले तापायचा ना बुवा असले की, होय ना, भारी आहेत बुवा, दाढी बिडी अगदी एक नंबर, सगळा अगदी टक, सदरो बिदरो सुद्धा भारी हा. हा
बुवा चॉकलेट बॉय आहे बाबा.
हो, चॉकलेट बॉय आहे तो. सदरो भारी. माका ना म्हणजे तुमच्याकडे बघून असं एक वाटलं, म्हणजे तर बघा आता नवीन रील इली आहे, ठुमक ठुमक चली काय आता जरा बघा ना, मस्त इशार करून बघा. आता म्हणजे कसं कळ काढूसाठी म्हणून बोलवचा, नाही तर माझा काय असा बुवांशी काय वाकडा नाही, वैर नाही. असो आमचे बुवा भारी आहेत, उत्तम गायन हा. म्हणजे आमच्या देवगड तालुक्यामध्ये जर सुशांत जोईल बुवा म्हटल्यानंतर गोड गळो जो कोणाचो असात हा असा म्हटलास तरी चालत की परशुराम पंचाबुवांची खूबी आमच्या सुशांत जोईल बुवांमध्ये दिसता. आमच्या देवगड तालुक्यात बऱ्याच स्पर्धेमध्ये सुद्धा ते नंबर काढलेले आहेत. पहिल्यांदा एवढा चांगला सांगतोय तुझ्याबद्दल. हा असो. तर आज म्हणजे आज ह्यो दरबार भरलेलो बघा, म्हणजे ह्या बघून माका माझ्या घरची आठवण इली. आमच्याकडे पण असंच उत्तरच्या डोंगरातच आमची घरं आहेत. समजलं, म्हणजे एखादा लग्न बिग्न असलो ना, म्हणजे असला ना डोंगरावर घरात आमची लग्न बिग्न असलं आणि लग्नाक जर फणस काढूचो असलो आणि चुकोन जर वरणा फणस खाली पडलो ना तर तो आमच्या वाडीत ना दुसऱ्या वाडीत जाता.
डायरेक्ट गाठी आणि फटाकडे.
हो.
बरोबर, लाठीच्या डायरेक्ट भटाकडे. असो, तर प्रथमतः आधी भगवंताचं नामस्मरण करूया, कारण नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की लोखंडाला चुकून एका परिषेचा स्पर्श झाला तर त्याचे सोन्यामध्ये रूपांतर होते आणि या मानव देहाच्या मुखातून चुकूनही हरिनाम आलं ना तर त्याची सगळी पापं नष्ट होतात. या हरिनामाची ताकद आहे. बरोबर ना मंडळी? काय चुकला तर सांभाळून घ्यावा, कारण माका काय बाबा खरोखर कॉलेज असल्या कारणानं माका वेळ भेटत नाही. बुवा आमचे काय म्हणजे आताशे म्हणजे डेली कार्यक्रमच त्यांचे चालू होत, त्यामुळे बुवांका काय म्हणजे ह्या डबलबारी म्हटल्यानंतर रुटीनच झालेला. बुवा काय चुकला बिकला तर सांभाळून घ्यावा. हां, काय बोलतच नाहीत माका वाटतं आज.
वय वय मी बोलते त्यांच्याकडनं. वय वय.
होय होय, आहे ना बस. शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला गम बनी बमग स गम प गम प बनी जागा जानी ब गम बनी ब मग स गम प गम प बनी जागा जानी ब गम बनी ब मग स गम प गम प लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकार.
लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकार शिवसुतनंद बनी जगतनी ब गम बनी ब मग स ग म प ग म प बनी जगतनी ब गम बनी ब मग स ग म प ग म प बनी जगतनी ब गम बनी ब मग स ग म प ग म प. क्रांती सेंदुरी पैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी क्रांती सेंदुरी पैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी तांडव करशी दैत्य मारुषी भक्त रक्षिशी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश तांडव शिव बनी जागतानी गम बनी बमग स ग म प ग म प बनी जागतानी ब गम बनी बमग स ग म प ग म प बनी जागध्वनी ब गम बनी बमग स ग म प ग म प. गौरी तनयानाथ की रिद्धी सिद्धी अधिपती नारद मुनिवर सुरजेती विष्णू मृदुंग वाजविती वीणा छेडे सरस्वती ब्रह्मा ताल धरी हाती ब्रह्मा ताल धरी हाती ताल धरी हाती ताल धरी हाती ताल धरी हाती बनी जागतानी ब गम बनी ब मग स ग म प ग म प बनी जागतानी ब गम बनी ब मग स ग म प ग म प बनी जागतानी ब ग म प नि प म ग सा ग म प ग म प नाम शुभंकर बोला. गणपतये नमः. धन्यवाद. भजन सम्राट कोकण रत्न पुरस्कार प्राप्त बुवाश्री संतोजी शिरशेकर यांची भजन मंडळी, तुमचे सर्वांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतो.